कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी शहर आणि आसपासच्या परिसरातील रस्त्यांवर पडलेले खड्डे आता राजकीय वादाचे केंद्र बनले आहे. या खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झाले असतानाच सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करत आहेत. रत्नागिरी शहरापासून जवळ असलेल्या शिरगाव येथील रस्त्यांच्या दुरावस्थे विरोधामध्ये शिंदे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन केले आहे. यावेळी आंदोलकांनी रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. विशेष म्हणजे या रस्त्याच्या कामाचा ठेका ठाकरे गटाचे नेते सुरेंद्र उर्फ बाळ माने यांच्याशी संबंधित कंपनीला मिळाल्याचा गंभीर आरोप शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी केलाय. त्यामुळे रस्त्यांच्या या दुर्दशेला बाळ मानेंची कंपनीच जबाबदार असल्याचा दावा करत त्यांच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. खड्डे बुजाव, ठेकेदारांवरती कारवाई करा अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता.
आज आम्ही इथे कॉन्ट्रॅक्टर माधवी सुरेंद्र माने यांचा जाहीर निषेध करत आहोत. त्यांनी जे काम घेतलं होतं दोन हजार तेवीस साली शिरगाव रेशन दुकान ते तिवंडेवाडी जाणारा रस्ता, हा रस्ता अत्यंत निकृष्ट दर्जाचा झाला असून त्याला प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत आणि तिथून जाणाऱ्या प्रवाशांचे प्र अतोनात हाल होत आहेत. त्यांच्या कमऱ्यांचे प्रॉब्लेम चालू झालेले आहेत. लहान मुलांना प गाड्यांचे ॲक्सिडेंट झाल्यामुळे पडल्यामुळे फ्रॅक्चर झालेले आहेत आणि अशा परिस्थितीतसुद्धा सदरी कॉन्ट्रॅक्टरशी संपर्क साधला असता तर तो लक्ष देत नाही आणि काम करत नाही आहे. आणि या रस्त्याला फिशरीज कॉलेज, शेतीशाळा, आदिष्टी देवी मंदिर, आता यावर्षी नवरात्र उत्सवामध्ये इथे जाताना लोकांचे अतोनात हाल झाले, लोक पडले आणि लोक कॉन्ट्रॅक्टरला शिव्या घालत होते. हे जेव्हा दुसऱ्यांवर टीका करतात, आमदार साहेबांनी एवढे वर्ष रत्नागिरीचा काय सगळं पूर्ण रत्नागिरी जिल्ह्याचा विकासात मोठा सहभाग साहेबांनी दिला आहे. एस टी स्टँडसारखे मोठे मोठे प्रोजेक्ट पूर्ण केलेत, आज लोकांसाठी सगळ्या सुखसोयी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. असं असताना ते साहेबांच्या विरोधात बोंब मारतायत, पण स्वतः जे कामं केलेली आहेत त्यांना मोठे भले खड्डे पडलेत नाही, त्याच्यात लोकं पडतायत.